नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत केळीचे wafers एकदम कुरकुरीत आणि चटपटीत घरच्या घरी कसे बनवायचे ते. अगदी लहानांपासून मोठ्यांनाही आवडणारे असे केळीचे wafers आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे आणि ही भाजीवाल्याकडे आपल्याला सहजपणे केळी मिळू शकते. तर या केळीचे आपल्याला पुढचं आणि मागचं टोक काढून घ्यायचं आहे आणि ही साल काढताना हाताला चिटकते, तर आपण तेल लावून घेऊ शकता. तर हे बघा, दोन्ही साईडने असे टोकं काढले की साल काढायला अगदी सोपं जातं. तर हे सुरीच्या साहाय्याने आपल्याला असं साल काढून घ्यायचं आहे आणि केळीचे wafers बनवताना आपल्याला एक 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 केळीचं असं साल काढून घ्यायचं आहे, कारण आपण जर सगळ्या केळीचे साल काढून ठेवले तर केळी काळी पडते, मग चिप्स चांगले होत नाहीत. तर हे बघा, साल काढून झालेले आहे. आता आपण एकाच केळीचे साल काढलेले आहे. इथे आता आपण एका वाटीमध्ये मिठाचं पाणी करणार आहोत. आता मी एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आपल्याला एक वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. मी सध्या इथं अर्धी वाटी घेतलेलं आहे, पूर्ण वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. आणि आपण चिप्स करताना चिप्स झाले की मग त्याच्यावर टाकायचे. एकदम चिप्स आपले विकत आणल्यासारखे तयार होतात. आपण एकीकडे आता तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि जास्तही तेल घालायचं नाही, कारण मग हे तेल नंतर शिल्लक राहतं केळीचं चिप्स तळल्यावर. तर हे बघा, असे केळीचे चिप्स करून घ्यायचे आणि गॅस आपला हाय मिडियम असा ठेवायचा आहे, कमीही नाही आणि जास्तही नाही. तर हे आपल्याला असे थोडेसे तळू द्यायचे आहेत आणि मग याच्यावर आपण आता मिठाचं पाणी एक चमचा घालणार आहोत. असं एक एक चमचा करून हे मिठाचं पाणी घालायचं आहे आणि छान मग हे आपले चिप्स तयार होतात. तर हे बघा, लगेच आपल्याला जाणवतं एकदम कुरकुरीत असे चिप्स झालेले आहेत. तर हे चिप्स आता आपण काढून घेणार आहोत. एकदम कडक असे झालेले आहेत. तर तुम्हाला जर पिवळे चिप्स पाहिजे असेल तर तुम्ही हळदीचं पाणी करून ठेवू शकता आणि मग ह्याच्यावर मिठाचं पाणी जेव्हा सोडता तेव्हा हळदीचंही पाणी सोडायचं, म्हणजे पिवळा कलर येतो आपल्या चिप्सला. तर उपवासाला हळद नाही चालत, म्हणून हे असेच पांढरे करून घेतले तरीही चालेल. याच प्रकारे आपण सर्व चिप्स आता करून घेणार आहोत. थोडंसं मिठाचं पाणी टाकल्यावर हे तेल उडतं आणि मग सगळीकडे असं पसरतं. तर आपण घरच्या घरी असे चिप्स केले तर असं तर होणारच. हे बघा, एवढी केळीचे चिप्स आपले तयार झालेले आहेत. मी चार केळी घेतली होती आणि चार केळीचे एवढे आपले चिप्स तयार झालेले आहेत. तर आता आपण याला चटपट बनवूया. हे बघा, एका टोपामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता आपण याला चटपटीत बनवूया. तर आवडीनुसार लाल तिखट घालायचे आणि आपण आता ह्याच्यावर थोडासा चटपटीत असा चाट मसाला घालणार आहोत. चाट मसाला घातल्यानंतर आवडत असेल तर पिठी साखरही घातली तरीही चालेल. एकदम छान तिखट आणि गोड अशी छान टेस्ट येते. मी आता ह्याच्यावर वरतून मीठ घालणार नाही, कारण आपण चिप्स करताना मिठाचं पाणी घातलेलं आहे आणि चाट मसाल्यात देखील मीठ असतं. तर हे बघा, छान असं हलवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर असं वरतून आवडत नसेल लाल चटणी किंवा चाट मसाला तरी नाही घातलं तरीही चालेल. असे पण wafers खायला एकदम चटपटीत आणि छान लागतात. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तुम्हीही नक्की करून बघा असे चिप्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.